चालू असलेला सामना वीर अभिमन्यू वर्णा विरुद्ध जय कोलाटीम क्रीडा मंडळ नांझा या दोन्ही संघामध्ये सामना चालू आहे आणि हाफ टाइम झालेला आहे. दोन्ही संघातील चर्चा झालेली असेल तर सामन्याला सुरू करा. हाफ टाइम नंतर फर्स्ट वीक जर्सी नंबर 7 नांझा या संघाच्या प्रांगणावर चढाई करताना गडी बाद करण्याचा प्रयत्न. वाव, राईट कॉर्नर कडून सुंदर अशी टॅकल आणि रेडर आउट. पुन्हा एकदा वर्णा या संघातील शेवटचे 3 खेळाडू आणि सुंदर अशी टॅकल करण्याचा प्रयत्न, पण चला 3+2 पुन्हा एकदा वर्णा हा संघ ऑल झालेला आहे. आणि ऑल नंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर 7चा खेळाडू चढाई करत नांझा या संघातील रेडर नाम तो सुना ही होगा, क्योंकि वर्णा या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या संघात.
अरे वापस येऊन जा रे, काही काम नाहीये.
नांझा या संघातील राईट कॉर्नर असा हा खेळ सादर करीत वर्णा या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न. डावीकडून उजवीकडे असा गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या संघात. पुन्हा एकदा वर्णा या संघातील रेडर लॉकलाईन क्रॉस करीत आपल्या संघात. हा नांझा या संघातील लेफ्ट कॉर्नर करून खेळलेला खेळाडू जोरदार रेडमध्ये चढाई करताना गडी बाद करण्याचा प्रयत्न. राईट टू लेफ्ट असा हा टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि रेडर आउट. हा वर्णा या संघातील खेळाडूवर सुद्धा जोरदार रेडमध्ये टच पॉईंट घेण्याची जबाबदारी आलेली आहे. जर टच पॉईंट नाही घेतला तर वेळेच्या अभावी हा रेडर आउट होऊन जाईल आणि
अबे do die red आहे. मार मार.
हा जोरदार सक्सेस झालेला आहे. पुन्हा एकदा नांजा या संघातील राईट कॉर्नर साठी जबाबदारी सांभाळत खेळणारे खेळाडू वरणा या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न.
लय लीड आहे रे इथं.
बघूया या रेडमध्ये त्यांना यश प्राप्त होते की नाही. आणि परत आपल्या संघात वरणा या संघातील जर्सी नंबर 9 नाविन्यपूर्ण असा टॅलेंट रेडर नांजा या संघाच्या प्रांगणात चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि अशा प्रकारे परत आपल्या संघात सातत्याने आपल्या संघासाठी गुण जोडण्यासाठी प्रयत्न करीत नांजा या संघाचे राईट कॉर्नर ठेवून खेळत असताना वरणा या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न, टोल टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, पण त्यामध्ये त्यांना अपयश आणि परत आपल्या संघात. वरणा या संघातील जर्सी नंबर 4 खेळाडू नांजा या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न, राईट टू लेफ्ट असा हा गुण सादर करत आणि परत आपल्या संघात. हा करो या फिर मरो, या रेडमध्ये टच पॉईंट घ्या लागतो भाऊ, नाही तर तुम्हाला तिकडे जाऊन खाली बसायला लागते. हा त्यासाठी तुम्हाला टच पॉईंट घ्या लागेल, नाही तर वेळेच्या अभावी तुम्हाला पंच आउट करार घोषित करेल. लास्ट सेकंड मोमेंटमध्ये आणि सुंदर असा हा लेफ्ट कॉर्नर उठून टक्कर आणि रेडर आउट. आता बाजू पलटली आहे, पण थर्ड रेडमध्ये सुंदरशी चढाई. पुन्हा एकदा नांजा या संघातील खेळाडू वरणा या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत सेकंड लास्ट मॅन स्टँडिंग.
चालू सामन्याचे शेवटले 5 मिनिट.
भाई मॅच पाहिले झोप लागत आहे.
दोन्ही संघांनी लक्षात असू द्या भाऊ, चालू सामन्याचे शेवटचे 5 मिनिट होते आणि त्यातीलच हा रेड चालू होता. Last 2 man standing from Nanja team. बघूया हे दोन्ही खेळाडू या रेडरला पकडू शकतात की नाही. चढाई करत पुन्हा एकदा परसूट करण्याचा प्रयत्न, तर त्यामध्ये त्यांना अपयश आणि चढाई करत वरणा या संघाच्या प्रांगणामध्ये गडी बाद करण्याच्या प्रयत्नात डावीकडून उजवीकडे असा हा चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न.
आणि परत आपल्या संघात.
चालू सामन्याचे शेवटले 4 मिनिट.
चालू सामन्याचे शेवटचे 4 मिनिट आणि नांझा या प्रांगणामध्ये शेवटचे 2 खेळाडू बघूया या रेडरला पकडू शकतात की नाही. दोन्ही खेळाडू असे बलाढ्य आहेत आणि टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, पण त्यामध्ये अपयश आणि परत आपल्या संघात. नांझा या संघातील शेवटचा खेळाडू आणि चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या टच पॉईंट घेतला वाटतो.
चालू सामन्याचे शेवटले 3 मिनिट.
चालू सामन्याचे शेवटचे 3 मिनिट. पुन्हा एकदा 2 खेळाडू आणि त्यामध्ये अपयश. पुन्हा एकदा राईट कॉर्नर यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आलेली आहे. नांझा या संघातील लास्ट मॅन वर्ण या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे असा हा चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि एक वेळी चुकीचा टर्न घेतल्यामुळे पकड आणि वर्ण या संघाचा अपयश. वर्ण या संघातील जर्सी नंबर 9चा खेळाडू.
चालू सामन्याचे शेवटले 2 मिनिट.
नांजाले पहिलंच राहीन का?
नांझा या संघातील जर्सी नंबर 10चा खेळाडू वर्ण या संघाच्या प्रांगणावर चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न. राईट टू सेंटर असा हा टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या संघात. वर्ण या संघातील खेळाडू नांझा या संघाच्या प्रांगणात चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न. राईट टू लेफ्ट असा हा खेळ आणि परत आपल्या संघात. पुन्हा एकदा जर्सी नंबर 10चा खेळाडू वर्ण या संघाच्या प्रांगणावर चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न. राईट लेफ्टला टच करून बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या संघात.
चालू सामन्याचे शेवटले 1 मिनिट.
चालू असलेल्या सामन्यामध्ये पण आता हा शेवटच्या टप्प्यामध्ये पोहोचलाय. 1 versus 1, line versus line असा हा प्रकार आपल्याला पाहायला मिळाला आणि रेडर आउट. आणि पुन्हा विजयी संघाला सूचना आहे की आपल्या कबड्डी किट टाकून इथे तयार राहायचं आहे, लगेचच ग्राउंडवरच उभं राहायचं आहे. आणि या विजयी झालेला संघ त्यांच्याकडे या संघाने कबड्डी किट टाकून तयार तसेच न्यायचे आणि करतो व त्यांनी लगेचच प्रांगणामध्ये यायचं आहे.
पण झोप लागत आहे ना त्याचा गेम पाहू पाहू. पण म्हातारा गुन्हा गायला गुन्हा काय खेळता.
अरे हा मेरी यार.
विजयी संघ नांझा. सेमी फायनलचा सामना होता, लगेच फायनल मॅच सुरू होईल.
आगा त्याचा व्हॉट्सअप बोल रहा का?
हॅलो, यापूर्वी
सर गेले वाटते बुवा. मायला मै मै मगा जागा मस्त होती हो, जबरदस्त कबड्डी
पंच ग्राउंड आले.
नाही तेव्हा नाही.
यापूर्वीच तुम्हाला सूचना दिली होती की आपलं कबड्डी किट काढून ठेवू नका, कारण लगेचच सामना झाल्यावर तुमचा सामन्याला सुरुवात होईल, म्हणून लवकरात लवकर आपण या प्रांगणामध्ये यायचं आहे.
आता फायनलची मॅच होती नाही का? आता शेवटची मॅच होईल ना फायनल?
जय कोलाटीन माता, जय कोलाटीन माता क्रीडा मंडळ नांझा यांच्या वतीने आयोजित कबड्डीचे सामने आणि आपण या सामन्यांमध्ये शेवटच्या टप्प्याकडे वळत आहोत.
हा
यापूर्वी झालेल्या सामन्यामध्ये नांझा हा संघ विजयी झालेला आहे, त्यांचे खूप खूप अभिनंदन.
चल ना इकडं मागं.
बघूया आता नांझा येथील चालू असलेल्या सामन्यातील प्रथम पुरस्काराचे मानकरी कोण ठरतात.
हॅलो.
नारायण भाऊ डहारे, प्रेक्षक वर्ग खूप वाट बघत आहे तुमची.
पहिल्यापेक्षा बारीक झाला का सर?
नारायणराव डहारे,
माझा चेहरा असं वाटत नाही का पहिल्यापेक्षा बारीक झाला म्हणून?
तुम्ही दिसत नाही आहे. पंचगया
ते टीमच नाही.
या संघाने
ते टीमच नाही सर इथं, ते टीम बाहेर गेली आहे.
2 मिनिटाच्या आतमध्ये जायचं. अरे व्हॉलंटियर ग्राउंड राखून मारा.
mh.